परभणी तालुक्यातील कुंभारी बाजार शिवारात अवैध वाळूचा ट्रॅक्टर महसूल विभागातील मंडळ अधिकारी नागेश सोडगीर, तलाठी मंदार डहाळे, महसूल सेवक पवार, चौधरी, व्हॅन चालक अलीम काझी या पथकाने पकडला. दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजता कुंभारी बाजार डिग्रजच्या कॅनलच्या रस्त्याने दुधना नदीपात्रातून वाळू काढून ट्रॅक्टर भरधाव वेगाने जात होता. मंडळ अधिकारी व त्यांच्या पथकाने ट्रॅक्टरचा पाठलाग करत ट्रॅक्टरला अडवले. तोपर्यंत ट्रॅक्टर चालक ट्रॅक्टर सोडून पसार झाला. मंडळ अधिकारी व कर्मचाऱ्यांनी ट्रॅक्टरला ताब्यात घेत तहसील कार्यालयात आणले. दुधना नदीच्या पात्रातून दररोज हजारो ब्रास वाळू उपसा होत आहे. नदीपात्राच्या काठावर असलेल्या कुंभारी बाजार, डिग्रस, पिंपळगाव गायके, दुधणगाव, आर्वी, कुंभारी, मालेगाव, दुधणगाव, काष्टेगाव, जवळा, नांदगाव वाघे यासह इतर गावातील वाळू माफिया दिवसाढवळ्या जेसीबीच्या व टिप्पर ट्रॅक्टरच्या साह्याने नदीपात्रातून हजारो ब्रास वाळू उपसा करून चढ्या भावाने विक्री करून स्वतःची पोळी भाजत आहे. दुधना नदीपात्रातून वाळू उपसा होत असल्याने नदीत जागोजागी खड्डे पडले आहेत. या गंभीर बाबीकडे पोलीस प्रशासन व महसूल विभागाने करडी नजर ठेवून होत असलेल्या वाळू उपसा थांबवण्याची गरज निर्माण झाली आहे. अवैध वाळू उपशामुळे शासनाचे कोट्यावधीचे महसूल बुडत असून शासनाने वाळूच्या धक्क्याचे लिलाव करावे. वाळूचे धक्के सुरू झाल्यानंतर ग्रामस्थांना स्वस्त दराने वाळू मिळेल व घरकुल तसेच इतर घरांचे थांबलेले बांधकाम सुरू होईल अशी ग्रामस्थांतून मागणी होत आहे. जोड परळी, सावंगी, संबर या गावातील वाळू माफिया पूर्णा नदीपात्रातून वाळू उपसा करून टिप्परच्या साह्याने कौसडी भागात वाळूची चढ्या भावाने विक्री करत आहे. रात्री 12 वाजल्यानंतर बोरी कौसडी भागात अनेक टिप्परच्या साह्याने वाळू आणली जात आहे. वाळूच्या टिप्परसोबत 4 फंटर असतात. हे 4 फंटर गावात व रस्त्याने पोलीस प्रशासन व महसूल विभागातील अधिकाऱ्यांची रेकी करतात. पोलीस प्रशासन किंवा महसूल विभागाची वाहने दिसली की तात्काळ फोनवर संपर्क करून टिप्पर चालकाला खबर दिली जाते. टिप्पर चालकाला खबर मिळाली की टिप्पर रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतात किंवा जंगलात लावण्यात येते. पोलीस प्रशासन व महसूल विभागाला चकमा देत हे अवैध वाळू माफिया मिळालेल्या ऑर्डरच्या ठिकाणी वाळू टाकून लाखो रुपयांची कमाई करत असतात.